हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांमध्ये निसर्गाचं एक अवर्णनीय सौंदर्य विखुरलेलं होतं. इथेच एका निर्मनुष्य स्थळी अत्यंत गहन आणि अद्वितीय ध्यानात मग्न होते भगवान शंकर. काळाचा पट थांबला होता, वायालाही थोडं स्थिर व्हावं असं वाटत होतं. भगवान शंकरांनी आपल्या मनाला वश करून या संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी शेकडो वर्ष तपश्चर्या केली होती. त्यांचा प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार हे केवळ लोककल्याणासाठी समर्पित होते. पण एके दिवशी असं काहीसं घडलं की त्यांच्या हृदयात दुखाची एक अनाहूत छटा आली. तपश्चर्येच्या त्या असीम ऊर्जेतही त्यांना जगातील दुखांचा भास झाला. डोळे मिटून ध्यानस्थ अवस्थेत असलेल्या शंकरांनी हळूहळू डोळे उघडले. त्या महासत्ता शिवाच्या डोळ्यातून काही अश्रू थेंब पृथ्वीवर पडले. जणू त्या अश्रूंत सृष्टीच्या सगळ्या वेदनांचा समावेश होता. जिथे हे अश्रू थेंब पडले तिथे काही काळानंतर एक अद्वितीय वृक्ष उगवला. या वृक्षाला लोकांनी रुद्राक्ष म्हणून ओळखायला सुरुवात केली. रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे अश्रू. हा वृक्ष फक्त एक साधा वृक्ष नव्हता, तर तो शंकराच्या करुणेचं आणि त्यांच्या भक्तांवरील अपार प्रेमाचं प्रतीक होता. हिमालयाच्या दुर्गम भागात जिथे सूर्याची किरणं पोहोचायलाही वेळ घेतात, तिथेच या रुद्राक्षाचे वृक्ष उगम पावले. या झाडावर जे फळं लागतात ती जांभळासारखी दिसतात आणि चवीला बोरीसारखी असतात. पण या साध्याशा दिसणाऱ्या फळांमध्ये एक अद्वितीय गूढ सामावलं आहे. फळाचं बाहेरचं कवच काढलं की आत एक गुठळी सापडते, ज्यावर एक ते चौदा रेषा असतात. या रेषांना मुख म्हणतात आणि यावरूनच रुद्राक्षाचे प्रकार ठरवले जातात. लोक म्हणतात, जेव्हा हे रुद्राक्ष तयार होतात तेव्हा त्यांवर आपोआप छिद्र तयार होतं. जणू भगवान शंकरांनी स्वतः आपल्या भक्तांसाठी त्यांना धाग्यात ओवून धारण करण्याची सोय करून दिली आहे. रुद्राक्षाचे रंग आणि आकारही विशेष महत्त्वाचे मानले जातात. पांढऱ्या रंगाचा रुद्राक्ष ब्राह्मणांसाठी योग्य मानला जातो. लाल रंगाचा क्षत्रियांसाठी, मिश्रित रंगाचा वैश्यांसाठी आणि काळसर रुद्राक्ष शूद्रांसाठी. आकारानुसारही रुद्राक्षाचे तीन प्रकार सांगितले जातात.
आवळ्याच्या फळाएवढा रुद्राक्ष सर्वोत्तम मानला जातो. बोराएवढा रुद्राक्ष मध्यम श्रेणीत येतो आणि चण्याच्या आकाराचा रुद्राक्ष कमी दर्जाचा मानला जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, ज्या रुद्राक्षाला कीड लागली असेल, जो तुटलेला असेल किंवा ज्याच्या रेषा स्पष्ट नसतील, तो रुद्राक्ष धारण करण्यास योग्य नाही. असं म्हणतात की केवळ उत्तम दर्जाचा आणि शुद्ध रुद्राक्षच भगवान शिव आणि देवी पार्वतीला प्रसन्न करू शकतो. रुद्राक्ष फक्त एक गुठळी नाही, तर ती शंकराच्या करुणेचं आणि भक्तांवरील प्रेमाचं प्रतीक आहे. ज्या व्यक्तीने रुद्राक्ष धारण केलं त्याच्या जीवनात एक अद्भुत ऊर्जा येते असं शास्त्र सांगतं. रुद्राक्ष फक्त मनःशांती देत नाही, तर व्यक्तीला आत्मिक उन्नतीच्या दिशेने नेतो. भगवान शिव स्वतः रुद्राक्ष धारण करतात, त्यामुळे रुद्राक्ष धारण करणे म्हणजे त्यांच्या आशीर्वादाचा लाभ घेणे. आजही नेपाळ, भारतातील हिमालयीन प्रदेश आणि दक्षिण आशियामध्ये रुद्राक्षाचा खूप आदर केला जातो. याला केवळ एक आध्यात्मिक वस्तू म्हणूनच नाही, तर सृष्टीच्या अनंत ऊर्जेचा एक भाग म्हणून पाहिलं जातं. ही कथा फक्त एक पुराणातली गोष्ट नाही, तर एक शिकवण आहे. भगवान शिवाच्या अश्रूंमधून निर्माण झालेलं रुद्राक्ष हे त्यांच्या भक्तांसाठी एक आशीर्वाद आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी शंकरासारखी करुणा आणि संयम ठेवावा याचं हे प्रतीक आहे. तर मित्रांनो, रुद्राक्ष केवळ एक गूढ वस्तू नसून ती शंकराच्या अपार करुणेची निशाणी आहे. आपणही आपल्या जीवनात रुद्राक्षाच्या माध्यमातून शिवाचा आशीर्वाद मिळवू शकतो. ओम नमः शिवाय म्हणत या अद्भुत गोष्टीचा आनंद घ्या आणि भगवान शंकराच्या कृपेने आपलं जीवन धन्य करा.